नामांकित एजन्सीमध्ये कामांसाठी सेल्समन ड्रायव्हर पाहिजेत. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याण्णव शून्य सात एकोणपन्नास पंधरा एकोणचाळीस, चौऱ्याण्णव बावीस शून्य आठ पंधरा एकोणचाळीस. संपर्काकरिता व्हॉट्सअप मेसेज केला तरी चालेल. आकर्षक पगार देखील मिळणार.
मोबाईल दाखव.
मोबाईल दाखव असं.
मोबाईल दाखव.
मागून मागून.
मागून पण दाखव. काय करतो तू?
कोण?
तू
काम काय करतो?
भंगार.
हा, काय?
भंगार, बारा महिने भंगार, काच बाटली, तेच प्लास्टिक.
हा.
तो कितीला घेतला मोबाईल?
तो पंच्याऐंशी हजार घेतला. एक पोराला घेतला, तो एक लाख ऐंशी हजार, iPhone सिक्स्टीन. पोराला घेतला, त्याला बोललो टक्केवारी दहावीला मार्क पाड. त्याने पण जिद्द केली, त्याने पण आठ अठ्याहत्तर एकोणनव्वद टक्के मार्क्स पाडले. त्याला बोललो घ्या काय.
चांगली गोष्ट आहे. बघू, परत एकदा दाखवतो मोबाईल.
कडवेला.
एकदा दाखव मोबाईल, दाखव एकदा तो. बस. मोबाईल दाखव.
मोबाईल दाखव असं.
मोबाईल दाखव.
मागून मागून.
मागून पण दाखव. काय करतो तू?
कोण?
तू
काम काय करतो?
भंगार.
हा, काय?
भंगार, बारा महिने भंगार, काच बाटली, तेच प्लास्टिक.
हा.
तो कितीला घेतला मोबाईल?
तो पंच्याऐंशी हजार घेतला. एक पोराला घेतला, तो एक लाख ऐंशी हजार, iPhone सिक्स्टीन. पोराला घेतला, त्याला बोललो टक्केवारी दहावीला मार्क पाड. त्याने पण जिद्द केली, त्याने पण आठ अठ्याहत्तर एकोणनव्वद टक्के मार्क्स पाडले. त्याला बोललो घ्या काय.
चांगली गोष्ट आहे. बघू, परत एकदा दाखवतो मोबाईल.
कडवेला.
एकदा दाखव मोबाईल, दाखव एकदा तो. बस.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.